नमस्कार, अ, तुमच्या सर्वांसाठी एक अ, सर्वात खूप मोठी गुड न्यूज आहे. गुड न्यूज अशी आहे की आता आपण आठवड्यातून एकदा कंपल्सरी भेटणार आहोत. तुमच्या सगळ्यांसाठी मी एक स्पेशल लाईव्ह सेशन अरेंज करतोय, यूट्यूब लाईव्ह. प्रश्न तुमचे, उत्तर माझे. स्टॉक मार्केट संदर्भात तुम्हाला कुठलाही कसलाही प्रश्न पडू देत, त्याचं निवारण होऊन जाईल, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला काही अडचण असू देत, बेसिक असू देत, ॲडव्हान्स असू देत, काही असू देत, डीमॅटविषयी कोणाला शंका, डाऊट असेल, कन्फ्युजन असेल किंवा काही तुम्हाला जे काय प्रश्न पडतील ते प्रश्न पडू द्यात, त्या सगळ्यांचे उत्तर तुम्हाला मिळतील. आणि हे मी का करतोय, कारण मराठी पाऊल पुढं पडलं पाहिजे, प्रत्येक महाराष्ट्रीयन पाऊल पुढं पडलंच पाहिजे. स्टॉक मार्केटविषयी खूप सारे गैरसमज खूप लोकांच्या मनामध्ये आहेत, हे मला जाणवतं. खूप सारे, कोणी सट्टा म्हणतं, कोणी जुगार म्हणतं, कोणी काय म्हणतं, कोणी काय काय, असं बिलकुल नाही आहे. तर आपण छान पद्धतीने स्टॉक मार्केट समजून घेणार आहोत. त्यासाठी आपण भेटणार आहोत दर रविवारी सकाळी दहा वाजता. वेळ काढून ठेवायचा, ठीक आहे. संडेच्या मूडमध्ये राहायचं नाही, सेशन मिस करायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माझी नोटिफिकेशन येऊन जाईल लाईव्ह सेशनची. आणि सोबत फॅमिलीसोबत बघा, तुमच्या मित्रमंडळीसोबत बघा, त्यांना लिंक शेअर करा, त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे जेणेकरून त्यांनाही नोटिफिकेशन जाईल. लगेच चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपण दर रविवारी सकाळी दहा वाजता आपण स्पेशल यूट्यूब लाईव्हमध्ये भेटणार आहोत. प्रश्न तुमचे, उत्तर माझी. तुम्हाला काही कन्फ्युजन असू देत, क्लिअर झालेलं असेल. Thank you, धन्यवाद.